नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये नवीन संवर्गाचा समावेश करण्याबाबत सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण गट ब. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम जे काही झाले होते त्यामध्ये नवीन संवर्गाचा समावेश करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा जो काही GR शासन निर्णय आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 29 जानेवारी 2024 म्हणजे की आत्ताचा शासन निर्णय आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. नेमकी यामध्ये काय काय नवीन अपडेट हे करण्यात आलेले आहेत ते सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्यसेवा परीक्षेद्वारे शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये संघभावना निर्माण होऊन त्यांच्यात मैत्रीपूर्ण व सौहार्दाचे नाते निर्माण व्हावे व त्यांची सर्वव्यापक जडणघडण व्हावी यासाठी अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांप्रमाणे राज्यसेवेतील अधिकाऱ्यांसाठी 2 वर्ष कालावधीचा एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम CPTP सुरू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय शासनाने उपरोक्त वाचा येथील क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. सदर शासन निर्णयामधील तरतुदींना अनुसरून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेद्वारे शिफारसीप्राप्त उमेदवारांना एकत्रित परीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण देण्यात येते. सद्यस्थितीत उक्त कार्यक्रमामध्ये 32 संवर्गाचा समावेश आहे. एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये देण्यात येणारे सर्वंकष प्रशिक्षण आणि तज्ज्ञ व्याख्याते व अधिकारी यांचे मार्गदर्शन राज्य शासनाच्या इतर संवर्गातील उमेदवारांना प्राप्त व्हावे या उद्देशाने या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये नवीन संवर्गाचा समावेश करण्यात येतो. आता आदिवासी विकास विभागाच्या अखत्यारीतील सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण गट ब राजपत्रित या संवर्गाचा समावेश एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये करण्याच्या अनुषंगाने सदर विभागाने सेवा प्रवेश नियम अधिसूचित करणे व इतर आवश्यक कारवाई पूर्ण केली आहे. एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सदर संवर्ग समाविष्ट करण्याच्या अनुषंगाने शासनाने आता खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. नेमकी निर्णय काय दिला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे एवढी मोठी. आता आपण शासन निर्णय समजून घेऊयात.
शासन निर्णय. एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सद्यस्थितीत विविध विभागाच्या आधिपत्याखालील 32 संवर्गाचा समावेश आहे. आता आदिवासी विकास विभागाच्या आधिपत्याखालील खालील संवर्गाचा समावेश एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम CPTP अंतर्गत करण्यास शासन मान्यता देत आहे. त्यामधील प्रथम पदनाम सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण गट ब राजपत्रित. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेच्या अंतिम निकालाच्या आधारे शिफारस पत्रात ठरणाऱ्या विवरणपत्र अ येथील सर्व 33 संवर्गातील उमेदवारांना एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण देण्यात येईल. या संवर्गातील शिफारस प्राप्त उमेदवारांना सामान्य प्रशासन विभागाने विहित केल्यानुसार एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमाचे सर्व टप्पे पूर्ण करणे अनिवार्य आहे. या उमेदवारांना उपरोक्त म्हणजेच वरील वाचा क्रमांक 2 येथील शासन निर्णयामधील तरतुदींना अनुसरून एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. एकत्रित परिवीक्षाधीन कार्यक्रमासाठी यापूर्वी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले व पुढील काळात निर्गमित करण्यात येणारे शासन निर्णय, परिपत्रके, अधिसूचना इत्यादीमधील तरतुदी विवरणपत्र अ मधील सर्व 33 संवर्गांना लागू राहील. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि जर का तुम्हाला याबद्दलची PDF जर का हवीच असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड शासन निर्णय GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.